अशी आख्यायिका आहे की किल्ला बांधताना जे काय बांधकाम व्हायचं ते बांधकाम रात्री पडून जायचं. पेशव्यांनी देवाला साकडं घातलं की हा काय प्रकार आहे, माझ्या हातून काय चूक होते, त्याबद्दल देवा आम्हाला दृष्टांत द्यावा. देवीने त्यांना दृष्टांत दिला की ज्या ठिकाणी खडकाने बांधलेला आहे म्हणजे ती किल्ल्याची भिंत होती. देवीने सांगितलं की ही माझं स्थान आहे, या ठिकाणी आमच्या मूर्ती इथे भूमिगत ठेवण्यात आलेल्या आहेत, तर सर्व सर्वप्रथम आमचं मंदिर बांधावं, मंदिर बांधल्यानंतर तुम्ही तुमचा किल्ला उभारू शकता. त्याचप्रमा त्याप्रमाणे पेशव्यांनी तसंच केलं, ही जागा सोडून दिली. इथे पहिलं कौलारू हे पेशवेकालीन मंदिर होतं, त्यानंतर त्यांनी किल्ल्याची उभारणी केली. पुढे तुम्हाला इतिहास माहिती.
Kalika Mate की जय. Please like, share, subscribe.
नमस्कार मंडळी, मी Subodh Rane, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या युट्यूब चॅनलवरती. तर न-, नवरात्र उत्सव चालू आहे. तर नवरात्र उत्सवाची त्यामागची एक स्टोरी पण आहे. ही देवी आहे ती अष्टधारी देवी आहे आणि अष्टधारी देवी ही महिषासुराचा वध करते. ती नऊ दिवस नवरात्र ते महिषासुरासोबत युद्ध करतात आणि त्या दशमी दिवशी त्या दिवशी विजय होतो, त्या दिवशी विजयादशमी अशी साजरी केली जाते. तर अशा प्रकारची ही स्टोरी आहे नवरात्राच्या उत्सवाची. आणि चला तर मग आज आपण भेट देण्यासाठी जातोय अर्नाळा या ठिकाणी कालिका मंदिर आहे, या ठिकाणी भेट देण्यासाठी जातोय. तर हे मंदिर आहे ते पेशवेकालीन मंदिर आहे आणि तो अर्नाळा किल्ला होता त्या, त्या ठिकाणी पायाभरणी केली होती, पण तो गड तो किल्ला होता तो कोसळत राहायचा. तर त्यांना दृष्टांत आला की त्या ठिकाणी एका देवीची मूर्ती आहे. तर मग नंतर त्या ठिकाणी पेशव्यांनी त्या ठिकाणी छोटंसं मंदिर उभं केलं. तर असं हे कालिका मंदिर आहे आणि पेशवेकालीन मंदिर आहे. तर चला तर मग माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. तर मी हे पेशवेकालीन कालिका मंदिर होतं ते अर्नाळा या ठिकाणी आणि मी वसईवरून निघालो होतो. जवळपास दहा ते बारा किलोमीटर डिस्टन्स आहे आणि त्यासाठी पंचवीस ते तीस मिनिट लागतात. निर्मळ, राजोडी अशा मार्गे तुम्हाला नवापूर मार्गे अर्नाळा जावं लागतं.
आणि खूप मस्त वाटतं फिरायला इकडे आणि पूर्ण गाव आहे, त्यामुळे वातावरण खूप शांत थंड थंडगार आहे. आणि जवळपास मी आता पोचलो आहे अर्नाळा जेटीजवळ. असा रोड आहे आणि तुम्ही या ठिकाणी नक्की या. आणि इथून आपल्याला पुढे जायचं आहे ते बोटीने जायचं आहे. आणि तर आता मी अर्नाळा जेटीजवळ आलो आणि आपल्याला आता अर्नाळा किल्ल्याला जायचं आहे. तिथे ग कालिका देवीचं मंदिर पण आहे आणि हे मंदिर आहे ते पेशवेकालीन मंदिर आहे आणि त्या मंदिराला आज भेट देण्यासाठी जातो आहे. आणि भाविकाचं श्रद्धास्थान असलेले कालिका मंदिर आहे, श्रद्धेने त्या देवीची पूजा करतात. आणि आता ही बोट सुटणार आहे, तर चला तर आपण पटापट बोटमध्ये बसूया आणि अर्नाळा किल्ल्यामध्ये जाऊया आणि कालिका मंदिरचं दर्शन घेऊया. आणि इथून आपली बोट आहे आणि वीस रुपये या बोटीचे चार्जेस आहे. तर आपल्या या बोटीने जायचं आहे. सगळी पब्लिक आहे ती आता आपल्या घरी जात आहेत आणि अर्नाळ्याला या ठिकाणी यांची वस्ती आहे आणि त्यांना बोटीने ये जा करावं लागते. आणि या ठिकाणी कडेलाच मंदिर आहे, ते समोरचं आहे ते व्हाईट कलरचं आहे ते मंदिर आहे, ते कालिका मंदिर आहे आणि त्या ग्रामस्थांनी तिथल्या मच्छीमारांनी बांधलेलं आहे. तर आता आपण त्या ठिकाणी जातोय. तर असा किल्ल्यातले चारशे ते साडेचारशे घरं आहेत, त्यांना असा प्रवास करावा लागतो दररोज बोटीने ते पण, आणि असा पाण्यातून त्यांना जावं लागतं. सो आता आरती पण चालू झाली आणि इथे सर्व भक्तगण आहेत या ठिकाणी पोहोचले आहेत, आरतीला पण पोहोचले आहेत.
गणपतीला पाहून सकळा विश्रांती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. कामना पूर्ती जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणिवर वंदना. सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना. दासरामाचा वार्ता हे सदना. संकटी पावावे निर्वाणे रक्षावे शूरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव हिमरूप तुझे. समोर पूजन भावे ओवाळीन मनो मनामा. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बन्धु च सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा पूजात्मना वा.
प्रकृती स्वभावा करोमि यज्ञं सकलपरस्मै नारायणायति समर्पयामि. आच्युतं केशवम् ॐ नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे त्या त्या ठिकाणी निज रूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. श्री कालिका श्री शीतला देवी श्री जीवदानी श्री एकवीरा श्री सरस्वती श्री धारावी श्री महालक्ष्मी श्री आशापुरी श्री नवदुर्गा श्री बजरंग श्री योगेश्वर श्री शनेश्वर श्री सद्गुरु साईनाथ महाराज, श्री गुरुदेव दत्त भगवान, प्रभु श्री रामचंद्र भगवान, नमो पार्वती पते हर हर महा श्री गणपती बाप्पा मोरया, श्री छत्रपती शिवाजी महाराज, बोलो सच्चे दरबार की जय.
आरती संपल्यानंतर दर्शनाची लाईन चालू होती. तर काही जण ओटी भरत होते, तर काही जण नवस बोलत होते, तर काही जण दर्शन घेत होते. असं भक्तिमय असं वातावरण होतं आणि काही महिला होते नामस्मरण करत होते या ठिकाणी बसून. तर महिलांनी उत्स्फूर्त इथे हजेरी लावली होती आणि महिला इथे बसून नामस्मरण पण करत होते. बघून खूपच सुंदर वाटलं यांच्याकडे. तर नमस्कार, आता या ठिकाणी आपण कालिका मंदिर अर्नाळा या ठिकाणी आलो आहे. काका, या कालिका मंदिरबद्दल मा- थोडक्यात माहिती सांगा ना. हे कधी बांधण्यात आलं आहे कालिका मंदिर?
नमस्कार, माझं नाव विजय मेहर, मी अर्नाळा किल्ला गावचा माजी सरपंच आहे. ह्या मंदिराचा इतिहास असा आहे की जेव्हा सतराशे सदतीस म्हणजे मध्ये पेशव्यांनी वसई मोहीम आखली त्यावेळेला बाजीराव पेशव्यांचे धाकटे बंधू नरवीर चिमाजी अप्पा यांच्या नेतृत्वाखाली ही मोहीम आखलेली होती. आणि वसईमध्ये जो काय पोर्तुगीजांचा उच्छाद चाललेला होता त्या मोहिमेमध्ये मोहिमेमध्ये पेशव्यांना मराठ्यांना यश यावं म्हणून पेशव्यांनी स सर्वप्रथम वज्रेश्वरीला वज्रेश्वरी मातेचे मंदिर बांधले आणि त्यानंतर ते आमच्या अर्नाळा किल्ल्यामध्ये आले. त्यांना एक लष्करी ठाणा हवं होतं, समुद्रमार्गे वसईवरती त्यांना आक्रमण क करायचं होतं, म्हणून त्यांनी या ठिकाणी सर्वप्रथम किल्ला उभारण्याचं काम केलं. परंतु अशी आख्यायिका आहे की किल्ला बांधताना जे काय बांधकाम व्हायचं ते बांधकाम रात्री पडून जायचं. पेशव्यांनी देवाला साकडं घातलं की हा काय प्रकार आहे, माझ्या हातून काय चूक होते, त्याबद्दल देवा आम्हाला दृष्टांत द्यावा. देवीने त्यांना दृष्टांत दिला की ज्या ठिकाणी म्हणजे तुम्ही पाहिलं हा समोरचा जो भाग आहे तो चुनखडी आणि बेसॉल्ट खडकाने बांधलेला आहे, म्हणजे ती किल्ल्याची भिंत होती. देवीने सांगितलं की ही माझं स्थान आहे, या ठिकाणी आमच्या मूर्ती इथे भूमिगत ठेवण्यात आलेल्या आहेत, तर सर्व सर्वप्रथम आमचं मंदिर बांधावं, मंदिर बांधल्यानंतर तुम्ही तुमचा किल्ला उभारू शकता. त्याचप्रमाणे त्याप्रमाणे पेशव्यांनी तसंच केलं, ही जागा सोडून दिली. इथे पहिलं कौलारू हे पेशवेकालीन मंदिर होतं, त्यानंतर त्यांनी किल्ल्याची उभारणी केली. पुढे तुम्हाला इतिहास माहिती आहे की सतराशे एकोणचाळीसला इकडनं सुरुवात करून वसईची मोहीम त्यांनी फत्ते केली. सतराशे सदतीस नंतर अनेक वर्ष म्हणजे शेकडो वर्ष गेल्यानंतर हे मंदिर म्हणजे मोडकळीस आलं. आणि मग त्यावेळचे आमच्या गावचे जे बुजुर्ग आमचे पंच कमिटी होती, आमचे त्या तत्कालीन सरपंच होते श्री रामचंद्र बुधिया म्हात्रे, आमचे माजी सरपंच बळवंत धनू, काळ्या पाटील, आमचे भास्कर पाटील, अनेक आमचे त्या बुजुर्ग कार्यकर्ते होते. त्यांनी हे एकत्र बसून विचार केला की आपण या मंदिराची पुनरुभारणी करावा, याचा जीर्णोद्धार करावा. त्यानुसार त्यांनी स एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये एक कमिटी केली. आमच्याकडे दोन आळे आहेत, त्या दोन्ही आळ्या सर्व कार्यकर्त्यांनी एक कमिटी तयार केली आणि कमिटीला कालिका माता मंदिर जीर्णोद्धार कमिटी. आणि हे मंदिर संपूर्ण गाव श्रमदानातून, आणि पूर्वी आमच्याकडे एकादशीला मासेमारी बंद करायची, मासे करायची नाही, एकादशी हा देवाचा दिवस आहे आणि मत्स्य कुठली हत्या माशांची प्राण्यांची होऊ नये म्हणून मासेमारी बंद करायची. परंतु जे बुजुर्ग जे लोक होते, जे कार्यकर्ते होते, त्यांचं डोकं इतकं चांगलं चालायचं की त्यांनी त्या दिवशी मासेमारी करून जो काय धन, जे काही लक्ष्मी, जे काही पैसे येतील ते आपण मंदिरासाठी वापरायचं, अशा प्रकारचा त्यांनी ठराव केला. त्याप्रमाणे लोकांनी त्याची अंमलबजावणी केली आणि त्यातून एक एक पै रुपया जमवून असं भव्य मंदिर त्या काळी म्हणजे एकोणीसशे सत्याहत्तरपासून ते एकोणीसशे एकोणनव्वदला हे मंदिर पूर्ण झालं. त्या काळी आठ लाख रुपये खर्च या मंदिरासाठी झाला होता.
आम्ही खूप लहान होतो, परंतु ह्या सगळ्या बुजुर्ग कार्यकर्त्यांच्या सोबत असल्यामुळे काही गोष्टी आमच्या कानावर होत्या. आणि हे मंदिर आज ही आमची कालिका माता, आमची शीतला माता संपूर्ण किनारपट्टीमध्ये ह्या मंदिराचं आणि आमच्या मा देवी दोन्ही देवींचं इतकं म्हणजे महत्त्व आहे की वादळामध्ये एखादी नौका सापडली आणि कालिका मातेला नवस केला तर ती बोट सुखरूप किनाऱ्यावर येणारच अशा प्रकारची ख्याती असल्यामुळे अगदी डहाणूपासून तर कुलाबा कपरेपर्यंतचे लोक जे कोळी आमचे मच्छीमार बांधव आहेत, पूर्वी आता ते तो प्रमाण जरा प्रकार कमी झालेला आहे, पण पूर्वी त्या सगळ्या बोटी त्याला झेंडे बावटे लावून ते सजवून फुलांच्या माळा लावून ते दसऱ्याला या आमच्या यात्रेमध्ये सहभागी व्हायचे. परंतु आज देखील लाखो या नऊ दिवस दहा दिवसामध्ये नवरात्रीच्या घटस्थापनेपासून ते दसऱ्यापर्यंत लाखो भाविक या ठिकाणी येतात, देवीचा आशीर्वाद घेतात आणि देवी त्यांच्या सगळ्या मनोकामना पूर्ण करतात.
आणि या जे मंदिरामध्ये कुठल्या कुठले कार्यक्रम चालतात?
या मंदिरामध्ये खरं म्हणजे आमचा गावच मंदिरांचा गाव आहे, सणांचा उत्सवांचा गाव.
हा,
म्हणजे अर्नाळा किल्ला म्हटल्यानंतर एखाद्या आमचे नातेवाईक किंवा संपूर्ण किनारपट्टीवरचे जी काही गावं आहेत त्यांना माहीत आहे की अर्नाळा किल्ला म्हणजे उत्सवांचा गाव. या मंदिरामध्ये हा घटस्थापना नवरात्रीचा हा दसऱ्याचा मोठा उत्सव होतो, हनुमान जयंतीचा उत्सव होतो, अनेक प्रकारचे कार्यक्रम गावामध्ये. शिवरात्र आहे, हनुमान जयंती तर आहेच, दत्त जयंती आहे, साईबाबांचं मंदिर आहे तिथेच साईबाबांचा उत्सव होतो, गणपती आमचा गणपती साक्षात गणपतीचं म्हणजे ते म्हणजे स्वयंभू मूर्ती आहे, त्यांचाही उत्सव, अनेक उत्सव या गावामध्ये चाललेले असतात. आणि सगळ्यांचा गावच्या सगळ्या गावाघरातील प्रत्येक माणसाचं श्रद्धास्थान म्हणजे आमची कालिका माता आणि आमची शीतला माता, एकविरा माताचं मंदिर आताच आम्ही दोन तीन वर्षापूर्वी केलेलं आहे.
यामध्ये तुमच्या जे तलवार पण आहे ना जुनी,
सगळे जे मन देवीला लागणारी देवीचं रूप जे आहे हे शूर असा म्हणजे नारी शक्तीचं रूप आहे आणि देवी सगळ्या अस्त्र शस्त्रांनी सज्ज आहे. तलवार आहे, भाला आहे, सगळ्या प्रकारची ती पेशवेकालीन तलवार अजूनही आहे, अजूनही आहे, अजूनही आहे आणि त्याचा वापर आम्ही त्याचा अजूनही वापर होतो.
अजूनही अजूनही मंदिरामध्ये आहे ना,
दसऱ्याच्या दिवशी इथे पशु पशुबळी दिला जातो, त्यावेळी त्या नवस फेडण्यासाठी लोक नवस करतात, कोंबडे आणि बकऱ्यांचा त्या इथे बळी दिला जातो.
नवस पेडले जातात.
स्थापनेपासून आमच्या मंदिरामध्ये अनेक प्रकारचे कार्यक्रम राबवले जातात. आपल्याकडे म्हणजे पश्चिम पट्टी पट्ट्यामध्ये कुठेच पद्धत नाही, परंतु आमच्याकडे गोंधळ घातला जातो, गोंधळ घालून देवीचा जागर केला जातो. त्याचप्रमाणे दसऱ्याच्या दिवशी म्हणजे गरब्याचं आयोजन असतंच नवरात्रमध्ये, पण दसऱ्याच्या दिवशी आमच्याकडे पूर्वापार परंपरेने पशुबळी बळी दिला जातो, कोंबडे आणि बकऱ्याचा इथे बळी दिला जातो. ती हीच जागा आहे, हा जो ध्वजस्तंभ आहे या ठिकाणी देवीला जे लोक नवस करतात की त्यांच्या काही इच्छा असतील त्या पूर्ण होण्यासाठी, त्यांच्या जीवनामध्ये काही दुःख असतील ते दुःख दूर होण्यासाठी.
लोक नवस करतात आणि ते दसऱ्याच्या दिवशी आणि वर्षातून फक्त एकदाच दसऱ्याच्या दिवशीच या ठिकाणी बळी दिला जातो. ती हीच जागा आहे.
म्हणजे पारंपरिक आहे, म्हणजे पूर्वपात केलेली प्रथा आहे.
अनेक प्रकारचे
ती प्रथा तुम्ही आज पण या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी चालू ठेवलेली आहात आणि ते तुम्ही या नवस नवसासाठी इथे सुरुवात केली जाते.
ही सुम सुम
आणि आणि या ठिकाणी कुठले कुठे म्हणजे नवसाला काय काय देतात तिथे या ठिकाणी?
खरं म्हणजे आता पूर्वापार जी पद्धत आहे बळी देण्याची, तर कोंबडा कोणी कोंबडा देतो, कोणी बकरा दिला जातो. फक्त दोनच प्रकारचे बळी इथे दिले जातात आणि ते देखील याच दसऱ्याच्याच दिवशी दिले जातात. वर्षभर या ठिकाणी दुसरा परत तो कार्यक्रम केला जात नाही. आज बघा, तुम्ही बघाल समोर तुम्ही बघितलं तर आजच्या दिवशी आम्ही महाप्रसादाचे आयोजन करतो. सर्व गावातली सर्व लहान थोर मंडळी या ठिकाणी आली असते. त्यासाठी आमची कमिटी, हे जे सगळे आमचे कार्यकर्ते तुम्हाला दिसत आहेत, हे खूप अतोनात मेहनत करतात. खूप दिवस आम्हाला सगळ्या गोष्टी बाहेरून आणाव्या लागतात. या सगळ्या मंदिराची रंगरंगोटी ह्यासाठी खूप म्हणजे खूप शारीरिक परिश्रम आमचे लोक आम्हाला करावं लागतात. परंतु आमच्या सगळे लहान थोर मंडळी, बुजुर्ग जे आमचे आहेत ते सगळे आम्हाला खूप सपोर्ट करतात आणि आम्ही अगदी गुण्या गोविंदाने हा उत्सव, आमचा हा दसऱ्याचा कार्यक्रम मोठ्या आनंदाने आम्ही साजरा करतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आम्ही आमच्यासाठी हा जरी सण आमचा गावचा असला तरी आम्ही लोकांचं म्हणजे इतर गावाहून आमचे नातेवाईक असतात असतात ते नातेवाईकांसाठी किंवा मित्रपरिवारासाठी त्यांचा आम्ही आ आतिथ्य करतो, त्यांचा पाहुणचार करतो. आम्ही खूप त्यासाठी आमच्या गावातील सगळी लोकं खूप मेहनत घेतात. आमच्या भगिनी देखील आता ह्या सगळ्या मा मासे विकणाऱ्या ह्या भगिनी आहेत, परंतु पुढचे आजपासून पुढचे नऊ दिवस आणि दसऱ्याचा दिवस असे कुठेही ह्या जाणार नाहीत. त्या आपल्या देवीच्या भक्तीमध्ये तल्लीन असतील. सकाळची पहाटेची आरती, संध्याकाळची आरती, त्यानंतर गर्भ गोंधळ, देवीचा गोंधळ जागर असतो त्याला आणि गरब्याला हे सगळे लोक उत्स्फूर्तपणे असतात आणि खूप मोठ्या मनाने, मोठ्या दिलाने यासाठी ठिकाणी सगळे एकत्र येतात.
गोंधळ स्फूर्त प्रसिद्ध जातात या ठिकाणी जमतात. खरोखरच देवाची देवीवर श्रद्धा आहे, त्या श्रद्धेमुळे या ठिकाणी सगळे महिला आहेत किंवा इथली अर्नाळा फोर्टमधली किल्ल्यामध्ये सगळी मंडळी ती एकत्र सामूहिक पद्धतीने हा कार्यक्रम उत्साह साजरा करतात. खूप चांगलं मंदिर आहे, पेशवेकालीन मंदिर आहे. त्या ठिकाणी तुम्ही आज या तुम्ही रूढी परंपरा त्यांच्या तुमच्या वडिलांपासून ज्या ते तुम्ही सांभाळतात. खरंच खूप चांगली माहिती दिल्याबद्दल धन्यवाद काका.
धन्यवाद.
हा नऊ दिवसामध्ये या मंदिराची सजावट उत्तमरित्या केली होती. मला तर खूपच सुंदर वाटलं. आणि यामध्ये होती ती चित्रकला. या मंदिरामध्ये आतल्या भागामध्ये उत्तमरित्या चित्रकलेचं सादरीकरण केलं होतं आणि त्या जागेमध्ये मस्तपैकी चित्रकला केली होती आणि खूपच सुरेख मंदिर होतं आणि सर्वांच्या भक्तगणांच्या मनामध्ये घर बनून राहत होतं. असे सुंदर असं कालिका मंदिर आहे. तर महिला आपल्या श्रद्धेने पूजा पण करत होती आणि ओटी पण भरत होती, त्यामुळे त्यांची श्रद्धा ती त्या ठिकाणी दिसत होती. आणि प्रत्येक या गावकरी होते, हे अर्नाळा किल्ल्यातील सर्वजण आपली श्रद्धेने पूजा करतात या ठिकाणी. खूप खरंच खूप सुंदर वाटलं या ठिकाणी भेट देऊन सुद्धा.
रुसू नको माता, मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. गावकरी बंधू तुला अभिषेक करतील, गावकरी बंधू तुला अभिषेक करतील, अभिषेक करतील, पाणी घेऊन येते, अभिषेक करतील, पाणी घेऊन येते. रुसू नको माता, मी पाण्याला जाते, रुसू नको माता, मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. दुधाचा हंडा मी घेऊन येते, दुधाचा हंडा मी घेऊन येते, घेऊन येते, हंडा घेऊन येते, घेऊन येते, हंडा घेऊन येते. सासूर करणी तुला अभिषेक घालतील, सासूर करणी तुला अभिषेक घालतील, अभिषेक घालतील, पाणी घेऊन येते, अभिषेक घालतील, पाणी घेऊन येते.
बाजूलाच महिला होत्या, त्या महिला होत्या त्या महाप्रसादाची तयारी करत होती, तर त्यांच्याकडे पण थोडीफार माहिती घेऊया आपण.
काकी, तुम्ही आता किती दिवस हा उत्सव असतो?
आम्ही नऊ दिवस नऊ दिवस पहिला दिवस आहे.
आणि आजचा पहिल्या दिवसाला महाप्रसाद पूर्ण गावातील लोकांनी येऊन महाप्रसाद किती लोक येतात साधारण?
हा पहिला. हा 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 सगळे संपूर्ण गाव आमचं. आता मच्छी पकडणे आम्ही सुद्धा जाणार ना तिच्या याच्यामध्ये आम्ही नऊ दिवस. हा इकडेच काय ना आम्ही बाजार बिजार नऊ पर्यंत कुठेच ना जाणार, इकडेच आता आम्ही. हा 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 सगळं, कारण तिची आमच्यावर चिक्कार कृपा आहे.
एवढे सगळेजण आम्ही आनंदात
तिच्या मु तिच्या मुली आम्ही आहेत. हा माता मुली आहेत. कालिकेची आमच्यावर कृपा आहे म्हणून आहेत आम्ही नऊ दिवस. आता कुठे मच्छी बिच्छी विकायला जाणार नाही, नऊ दिवस घरीच.
नऊ दिवस नऊ दिवस घरी.
हा
अन्नअर्थात
आणि आता किती जण माणसं आहेत ते महाप्रसाद घेणार साधारण?
इथे जवळजवळ तीन पाच हजार पाच हजार लोक आहेत.
माणसं तुम्ही जेवण केलं.
पाच हजार लोक.
पाच हजार लोक.
Thank you काकी माहिती दिल्याबद्दल.
Thank you.
सगळे महिला हे जेवणाच्या तयारीमध्ये होते, कारण या ठिकाणी पाच हजार भक्तगण या ठिकाणी महाप्रसादाचा लाभ घेणार होते. तसेच त्यांची तयारी पण चालू होती. तर बा पाठीमागे महाप्रसाद चालू होता आणि जवळजवळ या ठिकाणी हजार ते दोन हजार माणसे या ठिकाणी ते जमले होते महाप्रसाद आणि या पटांगणामध्येच बसून ते महाप्रसाद घेत होते. खूप मस्त वाटतं आणि शिस्त- शिस्तबद्ध पद्धतीमध्ये या ठिकाणी महाप्रसाद घेत होते सर्वजण. त्यांनी असे तीन काउंटर लावले होते, कारण इथे भक्तगण जास्त होते, त्यामुळे तिथे महाप्रसाद पण त्यांना भेटणे गरजेचं होतं. तर महिलांसाठी वेगळी लाईन होती आणि पुरुषांसाठी वेगळी लाईन होती. शिस्तबद्ध पद्धतीमध्ये हे महाप्रसाद घेत होते. आणि पावसाची पण थोडीशी रिमझिम होती, थोडीशी धावपळ झाली, पण देवीच्यावर श्रद्धा असल्यामुळे पाऊस पण तिथे केला होता या ठिकाणी. आणि इथे सर्वजण आवडीने असे लाईनमध्ये राहून महाप्रसाद घेत होते. खूप मस्त वाटले या ठिकाणी येऊन सुद्धा. आणि या पाच हजार भाविक या ठिकाणी येणार होते, ज्याप्रमाणे मुबलक असा महाप्रसाद पण या ठिकाणी तयार करून ठेवला होता आणि त्यांची व्यवस्था पण एकदम नीट होती, क्लीन होती आणि यांचं नियोजन खूप सुंदर होतं आणि उत्कृष्ट प्रकारे यांचं नियोजन असल्यामुळे इथे महाप्रसादाला पण गर्दी झाली नव्हती जास्त अशी.
हे एवढे आमचे भाऊ लोक बघा कशी मदत करतात ते बघा किती याच्यामध्ये. आज ये नऊ दिवस मच्छी पकडणे आम्ही जाणार नाही, घरीच राहणार आहे एवढे लोक.
महाप्रसादासारखीच इथे दर्शनासाठी पण लाईन होती आणि देवीवर श्रद्धा असल्यामुळे या ठिकाणी भाविक हे या, या ठिकाणी दर्शनाला येत होते आणि दर्शन पण घेत होते.
Kalika Please like, share, subscribe.
इथे येऊन पेशवेकालीन कालिका मंदिराचं मी पण दर्शन घेतलं, तुम्ही पण दर्शन घ्या. आणि हा व्लॉग आवडला असेल माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.